नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी ढाबा स्टाईल जसं गाड्यावरती मिळते ना रस्त्यावरती, त्या प्रकारची अंडा भुर्जीची रेसिपी पाहणार आहोत.
रेसिपी
खूप झटपट आणि सोपी आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, या आपल्याला सर्वप्रथम बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर पहा, इथे मी कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर अगदी बारीकसर असं चिरून घेतलेलं आहे. या भाज्या शक्य तितक्या बारीक चिरायच्या, यामुळे आपली भुर्जी अगदी भन्नाट चवीची होते.
यानंतर इथे मी घेतलेली
घेतलेली आहेत 4 अंडी. आता आपण ही अंडी आहेत ना ती फोडून घेऊयात. तर पहा, मी अशा प्रकारे अंडी फोडते. या पद्धतीने अंडी फोडली की याचं टरफलं किंवा फोलपट अजिबातच या अंड्यामध्ये खाली पडत नाही. तुम्ही भुर्जी करते वेळेस देखील अंडी फोडून घालू शकता, पण तेव्हा भुर्जीमध्ये याचं कवच म्हणजे हे टरफलं जाण्याची शक्यता असते, यामुळे अगोदरच अंडी आपण फोडून घ्यायचे आहेत. तर बघा, चारही अंडी इथे मी फोडून घेतलेली आहेत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये टाकायचं आपल्याला 1.5 पळी तेल. आता तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. कांद्याचा वापर भरपूर करायचा. इथे मी एक मोठा असा कांदा घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया आणि हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. कांदा अगदी लालसर असा होईपर्यंत आपण हा तेलामध्ये परतवून घेऊया. तर बघा, भरपूर कांदा वापरल्यामुळे आपली भुर्जी अगदी चविष्ट अशी होते. तर इथे पहा तुम्ही, कांदा जो आहे तो छान लालसर असा होत आलेला आहे. तर इथे कांदा छान लालसर असा तळून झालेला आहे. आता यामध्ये टाकूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि हा तेलामध्ये आपण परतवून घेऊया. तर पहा, टोमॅटो आपल्याला अगदी मऊसूत असा होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर हा टोमॅटो पटकन मऊसूत व्हावा, तळला जावा म्हणून यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊया. मिठामुळे यामधल्या भाज्या आहेत त्या पटकन असं शिजतात. तर पहा, इथे ना टोमॅटो अगदी मऊसूत असा झालेला आहे. कांदा, टोमॅटो सर्व जिन्नस आपले छान असे यामध्ये परतवून झाले. आता यामध्ये टाकूयात 1 चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद आणि 1 चमचा गरम मसाला. तुम्ही कोणताही मसाला यामध्ये वापरू शकता. आणि हे मसाले आपण छान असे यामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले परतून झाले की यामध्ये घालायचे आहेत फोडून घेतलेली अंडी. ही अंडी आपण यामध्ये टाकली की लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम आहे अगदी लो ठेवायची आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर बघा, कांदा परतताना देखील आपण थोडासा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे बेतानच मीठ वापरायचं आहे. तर बघा, गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि ही अंडी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. तर इथे ना आपल्याला ही अंड्याची भुर्जी तयार होईपर्यंत कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे. अजिबातच कुठेही आपल्याला गॅस सोडायचा नाही.
तर बघा, मी या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की ही जी भुर्जी आहे ती अगदी सुटसुटीत मोकळी अशी होते, जसे की ढाब्यावरती मिळते किंवा मग स्ट्रीट स्टाईल गाड्यावरती मिळते ना, अगदी त्या प्रकारची बनते. तर बघा, मी इथे छान ही अंडे यामध्ये मिक्स करून घेतलेली आहेत आणि बघा अंडे आहे ते घट्टसर असे देखील झालेले आहे. तर मस्त अशी यावरून भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर भरपूर वापरायची, यामुळे आपली भुर्जी आणखीनच चविष्ट होते. तर बघा, इथे आपली छान सुटसुटीत मोकळी अगदी ढाबा स्टाईल अशी अंड्याची भुर्जी जी आहे ती तयार झालेली आहे. बघू शकता, अगदी सुटसुटीत अशी झालेली आहे. अजिबातच याच्या गुठळ्या वगैरे किंवा गाठीसारखी भुर्जी असते ना ती झाली नाही. जर तुम्ही व्यवस्थित नाही मिक्स केलं तर अंड्याची भुर्जी अशी गोळा गोळा होते किंवा असं गुठळ्या गुठळ्यांसारखी गोल गोल होते. तर बघा, या पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा, अगदी स्ट्रीट स्टाईल अगदी ढाबा स्टाईल अशी अंड्याची भुर्जी तयार होते. ही भुर्जी तुम्ही पावासोबत चपातीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला ही अंडा भुर्जीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून कळवा कशी वाटली ते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा. भेटूया पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.